आपले करते कार्यकर्ते बघा ना तुम्ही, येऊन येऊन येणार कोण? तो लग्नाचं बघ ना तू, अरे पस्तीस वर्षाचा झाला तुला बायको नाही आणि येऊन येऊन येणार कोण? होय गुरुजी खोट आहे? आणि किती आरडते थोडं चाट्या फाटूस तर. हा, ते मध्ये मध्ये व्हॉट्सअप ग्रुपला मेसेज फिरत होता, येऊन येऊन येणार कोण भाऊ शिवाय हाईच कोण. अरे भाऊ जावा यायचं तवा येणार आहे, आपलं तू तो बापाला दारे धरू लाग, गावाला पाणी देऊ लाग, तू तू ऊस तोडू लागतोय बापाला, तो बाप धोत्राचे ठेगळाचे धोत्र घालतोय, ते बदलायचे बघ. हा, त्या व्हॉट्सअप ग्रुपला एक मेसेज फिरत होता, लावा ताकद. आणि मी त्या ग्रुपमध्ये ऍड होतो. मग हे लावा ताकद म्हणलं का त्याचा विरोधक म्हणायचा आहे, तुम्ही किती लावा ताकद, आम्ही कोणाच्याच बापाला नाही वाकत. आता यमक तरी कुठून जुळीत येत, याचा लेखक कोण आहे तेच मला सापडा अजून. हा, इकडं आमच्या नाकी नऊ आले ज्ञानेश्वरी गाथा वाचू वाचू अजून एक यमक जुळाना महाराज. आणि लगे खालच्या राग आला ना, आम्ही कोणाच्याच बापाला नाही वाकत मानल्यावर बरं का, राजकारणी माणसाचो, त्या खालच्या कार्यकर्त्याला राग आला, त्यांनी अरे भाऊ शिवाकडं तर न देऊ लाकडं. हा, भाऊला बायको नाही, चाळीस वर्षाचा भाऊ झाला, हा अन्न देऊ लाकडं. आणि लगे याचा विरोधक जागा, नाडला की तोडला. अरे याचे लेखक कोण आहेत मला सापडून दे, त्यांच्या पाया पडायचंय मला. हे वाक्य कुठून आले? यांनी प्रेम जिंकता येईन सर, होय सर, नारला की तोडला, भाऊशी वाकडं तर न देऊ लाकडं, आणि तोय लाकडं काय पत्र्यावर मांडायचे काय करायचे? हा ऐका, जग जिंकायचंय ना, नडला की तोडला हे आयुष्य, हे वाक्य आयुष्यातलं डिलेट करून टाका. आणि जग जिंकायचंय ना, नडला की तोडला हे वाक्य न आत्मसात करता भेटला की जोडला हे वाक्य आत्मसात करा, जग तुम्हाला डोक्यावर आहे का नाही महाराज? हे सोप्या सोप्या गोष्टी आहेत. संतांकडून काय शिकायचं? भले तुम्ही परमार्थ नका करू, पण संतांकडून एकच गोष्ट शिका, वायऱ्याला आपलं म्हणायचं शिका आणि हे जग जिंकायचं शिका. आणि हे लोकाला सांगू सांगू आमचा फेस पाडला, फेस. हा, मी तुम्हाला सांगतो, दरवर्षी बारीक बारीक होत चाललोय आणि कीर्तनकार सुधरत चाललेत. आमच्यातल्या काय काय कीर्तनकाराला असा एकेरी पंचा पुरत नाही, गाठण बांधावं लागतं इथं कमराला बांधायला, आहे का नाही? मला हाई त्याला दोन चार येडे घालावं लागते महाराज. हा, त्याचं कारण सांगतो श्याम बाबा, जे काही ते अंतकरणातून सांगायचा प्रयत्न करतोय. ह्या गादीवर उभा राहायचं ना भाऊ, लाचारपणा आयुष्यात आपल्याला जमला नाही. ते पुढच्या वर्षी एखादं बोलीन नाही तर नाही बोलीन, त्याच्यावर काही वाचून काही राहिलं नाही, पण जेवढे खरे शब्द आहेत तेवढे इथं बोलून मोकळं व्हायचं. लोकांचा तोंड चोपड्यापणा करून ते पाप कोणी डोक्यावर घ्यायचं दादा? हा, बारीक झालो महाराज मी कीर्तन करू करू. संतोष बाबा आमचे, त्यांना माहिती आहे महाराज, झोपेतून उठलं का महाराज मग एक डोळा लावलेलाच असतो, एकच उघडा असतो, लगेच गाडीत बसावं लागतंय. गाडीत बसल्यावर एक डोळा उघडितोय मी. इतक्या कीर्तन काय सांगावं तुम्हाला. हा, म्हणजे बकाव गाव एक एक महिना घरी जात नाही, लेकरं सुद्धा बायकोला म्हणते हे हे कोण आलंय नवीन आज.
तरी लोक सुधारणात महाराज. जीव द्यायची पाळी आली लोका पुढं, काय सांगा. अरे माळी घाला माळी घाला, हे तुम्हीच घाला, आम आम्ही कायला बोंबलत हिंडत होत. आणि खरं सांगू का मामा, आ प्रपंच झालं, मी सहा वर्ष झालं करतोय. प्रपंच कितीही करा तुम्ही प्रपंचासाठी, पण समाजासाठी सुद्धा जगायला शिका. धर्म कार्य करा, समाज कार्य करा, हा ते तुमच्या बरोबर येणार आहे. तुम्ही म्हणताल महाराज आमची बायको, आमचे लेकरं, आमचा प्रपंच, ज्ञानोबराय ना म्हणाव, जे जे देखणे सकळ ते ते स्वप्नीचे मृगजळ, मनोनी चिंती चरण कमळ, रखुमादेवी वेरू विठ्ठलाचे. हे जेवढं दिसतंय ना बाबांनो तेवढं स्वप्नातलं मृगजळ आहे, स्वप्नातलं मृगजळ. हा एखादा म्हणून माय बायको लय सुंदर हाय तर हाय बा, आम्हाला काय गरज आहे. हा माणसाला सौंदर्यानं जग जिंकता आलं नाही का? सौंदर्य हे ठराविक काळापुरतं आहे. ऐका, माणसाला ताकदीनं जग जिंकता आलं नाही का? ताकद सुद्धा ठराविक काळापुरती आहे. आणि माणसाला संपत्तीनं सुद्धा जग जिंकता आलं नाही का? संपत्ती सुद्धा ठराविक काळापुरती आहे. एखादा म्हणून हा आपले पन्नास कोटी येत, सात पिढ्या संपणार नाहीत. अरे पन्नास कोटी सात पिढ्या संपायचे नाहीत, पण तुला संपायचंय ना एक दिवस, तू संपल्यावर पन्नास कोटीचं काय? हा म्हणून ऐका महाराज, प्रपंच करता करता कसा करायचा ऐका. पक्षी अंगणी उतरती ते का गुंतोनियान राहती, तैसे असावे संसारी. पक्षासारखा प्रपंच असावा मामा. कसा सांगू का? पक्षी जर तुमच्या शेतात आले मामा, तुम्हाला शेत आहे का? ज्वारी पेरली का वर्षी? कावळे चिमणे येत असताना मग तुम्ही हुसकून लावता का त्यांना या म्हणता? हा तुकोबाराय ये म्हणत होते. <laughs> आपले लोक गलोर घेऊन जातात हातात. हा <laughs> काय म्हणत, दोन चार दाणे खायला येते. हा कधी असं पाहिलं का तुम्ही? चिमणी आली आणि जाता जाता तिनं दोन किलो दाणे तिच्या लेकरायला घेऊन गेली. हा अहो तिला प्रपंचाची चिंता नाही, म्हणून पक्षी अंगणी उतरती ते का गुंतून यान राहती, ते प्रपंचात गुंतून राहत नाहीत. तैसे असावे संसारी. तसा संसार असावा. संसार करावा पण त्याच्यात मन गुंतलेलं नसावं, भगवंताच्या नामस्मरणामध्ये मन गुंतलेलं असावं. ऐका, पक्ष्यांना प्राण्यांना प्रपंचाची चिंता नाही म्हणून त्यांना अटॅक येत नाही. माणसाला प्रपंचाची चिंता आहे म्हणून जगातले जेवढे रोग आहेत तेवढे माणसाकडे येऊन बसलेत. येतंय लक्षात? आता तुम्ही म्हणता महाराज तुम्ही लयच गप्पा आणताय, मा आता माता मावल्या बसल्यात मा माय बहिणी, आणि महाराज तर एवढेच आहेत आणि हे लयच प्रपंचाच्या गप्पा आणतात बाय. सहा वर्ष झालं आणि ठेसा खातोय मी पण. सोपं आहे काय? हा खोटं कशाला बोलायचं? सहा वर्ष झालं मग लग्न झालेलं. मग संतोष बाबा मी आत्ता एवढा तर सहा वर्षापूर्वी केवढा असेल, आहे का नाही?